आता आम्ही चाललोय वजराई धबधब्याला. तर रस्त्यान जाताना रेबेन बांधलेला आहेत, ती कोण ओळखायची आणि मग जायचं. पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो. कट.
चला मार थोडा. सुरेश, ठीक आहे.
हो, आपण म्हातारा असतो तरी तो आलो नसतो ध्यानात ये.
मूड गेला. मूड गेला.
बरोबर आहे.
काय करायला?
चालू कर. आणि छत्री घ्यायची वरती, छत्री घेतली पाहिजे. हाय मित्रांनो, वजुराईच्या धबधब्याला आलो होतो. पाक सांगलीपासून विटा इथं आल्यावर 70 रुपये तिकीट केल्या. पहिले तिकीट नव्हत्या, पण 70 रुपये तिकीट करून 1.5 किलोमीटरवरनं धबधबा आपल्याला दाखवतात. पाक समोरपर्यंत जाऊन देत नाही ती. इथं येण्याचा काही उपयोग नाही. महिना कुठला?
जुलै.
जुलै. जुलै महिन्यात आज तारीख 17. जुलै महिन्यात 17 तारखेला आम्ही आलतो भिजत एवढं कष्ट करून, पण तिथंपर्यंत आपल्याला पोचवून देत नाहीत. 70 रुपये तिकीट ठेवलेले आहे. 70 रुपयाचा काही उपयोग होत नाही. तुम्ही ह्या महिन्यात आता अजिबात येऊ नका, कारण तुम्हाला धबधब्यापर्यंत पोचून देत नाही. 1.5 किलोमीटरवरनं धबधबा धावतेत. नमस्ते.